या क्षणाची एक मोठी बातमी आपण पाहतोय. इंडिया आघाडीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. काँग्रेस वगळता इतर प्रादेशिक पक्ष जे आहेत ते येत्या 2 दिवसामध्ये व्हर्च्युअली बैठक घेण्याची शक्यता जी आहे ती आल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेससाठी हा मोठा आणि महत्त्वपूर्ण झटका असा मानला जातोय आगामी लोकसभा निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर. दिल्लीमध्ये जी बैठक झाली होती अशोका हॉटेलमध्ये, त्या बैठकीमध्ये नितीश कुमार यांचं नाव जे आहे ते इंडिया आघाडीचे संयोजक म्हणून घेण्यात आलं होतं आणि त्याला आता सर्वसंमती असल्याचं देखील पाहायला मिळतंय. काल जर आपण पाहिलं तर ममता बॅनर्जी असतील यांनी प्रमुख पक्षांशी दूरध्वनीवरून चर्चा केल्याची माहिती जी आहे ती खात्रीलायक सूत्रांकडून मिळताना पाहायला मिळते आणि त्यानंतर आता येत्या 2 ते 3 दिवसामध्ये व्हर्च्युअली बैठक जी आहे ती या सगळ्या प्रादेशिक पक्षांची काँग्रेस वगळता होण्याची शक्यता जी आहे ती असल्याचं बोललं जात आहे. काँग्रेसची संथगतीने निर्णय घेण्याची जी प्रक्रिया आहे त्यामुळे हा निर्णय घेण्यात येत असल्याची माहिती देखील खात्रीलायक सूत्रांकडून मिळताना पाहायला मिळते. नेमकी आता ही बैठक कधी कशी होणार हे पाहणं जे आहे ते महत्त्वाचं असणार आहे आणि एकंदरीतच या बैठकीत कुठले महत्त्वाचे निर्णय होतात का हे पाहणंही जे आहे ते महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश पवार यांच्यासह Sanket Deshpande, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.